ठराविक लोक आहेत, पाच सात सात आठ जण लोक ज्यांनी तिथं अर्ज दिला, ताटे सर असतील, बाकीचे असतील. मोठाडपणा घेऊन तुम्ही तिथं जाताय आणि बाकी सांगताय. इथं जी जागा आहे ना, ही वर्षानुवर्ष इथं मशानभूमी. कुणाच्या अट्टासाठी इकडून तिकडे जायचं आणि तिकडून इकडे करायची आणि बदलायची आणि काय करायचं, काय संबंध आहे त्याचा? काय चाललंय काय म्हणजे काय कळाना. तुम्ही पहिल्यांदा आधी इथं पाच लाख रुपये टाकताय, त्यावेळेस तुम्हाला कळलं नाही का ही मशानभूमी आहे का नाही? पाच लाख रुपये मामांनीच दिलं ना, मग त्यावेळेस कंपाऊंड करताना तुम्हाला कळलं नाही का? आता तीन कोट आलं, वास्तू चांगली होईल म्हणून तुम्ही विरोध करताय का? का तीन कोट टाकलं म्हणून विरोध करताय? आणि जी तुमची शहरात बाकीची कामं असेल किंवा कुठं काय असेल, तुम्ही त्यात काय म्हणलंय? ते जी तुम्ही अर्ज दिलाय त्यात काय म्हणलंय? स्थानिक पुढाऱ्यांनी. मग स्थानिक पुढाऱ्यांनी काहीतरी मिळण्यासाठीही केलंय. तसं करतात कोण कुणासाठी? मशानभूमीचे पैसे कोण असं करल का? अर्ज देताना कसा दिला पाहिजे अर्ज, काय बोललं पाहिजे? स्थानिक पुढारी किंवा स्थानिक नेते हे तर इथल्या स्थानिक मध्ये कोण विरोध करतोय तुम्हाला? स्थानिक लोकमध्ये कुणी सांगितलं की बाबा इथं मशानभूमीला निधी टाकले की अडवणूक करतात, कुठं काय करतात? अरे शहरात तर कोणच बघा ना कोणाकडे. आम्ही आतापर्यंत जेवढी नगरसेवक आहे कुणी कुठं अडवलंय कुणी कोणाला? पण निधी आल्यावर बी काम करून द्यायचं नाही तुमचं तुम्ही. आणि तुम्हीच सांगताय पाच सात जण जाताय आणि पुढारी कोण कुठे पुढारी कमिशन मागाय तरी कमाल आहे, आणि त्यात अर्ज देताय तुम्ही तिथं नगरपालिकेत. कुठला ज्याला कुणाला काम आहे ना, तुम्ही तिथं रोज या आणि रोज बघा. ताटे सरांना म्हणावं रोज ये आणि रोज बघ इथं काय आहे ती, कसं काम करायचं काय करायचं तू तू करा. पण उगाच काहीतरी गोष्ट करून कुठंतरी काहीतरी भरकटून लोकांना भडकून हे असं चालत नसतं. सात आठ लोक आता त्यांनी जागा घेतली, प्रॉपर इथली नाहीत ती, मोठी मोठी गरज आलेली तिथं आता. बरं, इथं स्थानिकची राहणारी बी आहेत ना, त्यांना त्रास नाही. आणि जी बाहेर ना आल्यात त्यांनी आता घरं बांधल्यात त्यांना त्रास होतोय का? इथल्या लोकांना नाही का त्रास होत? कुठं जायचं मशानभूमीतून? पर्याय जागा दाखवा, जागा नाही तुमच्याकडे, काय नाही. आणि तुम्ही म्हणताय तिकडे पलीकडे न्या, इकडे न्या, तिकडे न्या, जागा दाखवा की आहे का तुमच्याकडे काय? सीओकडे आहे का नियोजन काय? बरं, कोण म्हणतंय त्याच्याकडे आहे का नियोजन? वर्षानुवर्ष आहे आणि त्याचं काम करताना तुम्ही करून देत नाही म्हणजे मामांनी दिलाय निधी. जर तुम्हाला माहिती होतं की बाबा इथं मशानभूमी नाही पाहिजे, बाकीच पाहिजे, तर निधी टाकला असता का? सगळी मंजुरी झाली आणि काम चालू करा टायमिंगला तुम्ही कोणतरी अर्ज देणार, काहीतरी करणार आणि उगा काहीतरी लोकांना दिशाभूल करणार. काय बोलायची पद्धत आहे आणि काय चाललंय? बरं, तुम्हाला दिलंय ना शहरात, तुम्हाला बघायसाठी सगळं दिलंय, पण तुम्ही उगा उठताय सुटताय की काय झालं की तुम्ही डायरेक्ट ह्याच्यात. आणि इथं कोण एकच समाजाचा माणूस येत नाही मैतीला, सर्वसामान्य सगळे येतात.